गावी सकाळच्या वेळी खूप प्रसन्न वाटतं. सकाळी एखादा तरी राऊंड उठून घ्यावाच. आज आम्ही असंच घराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. खूप छान असं वेग प्रसन्न वातावरण आहे. उन्हाळा असूनसुद्धा अगदी थंड असं गारवा लागतोय, पायांना दव लागतंय गवतामध्ये. आणि आम्ही घराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत, जिकडे काकीने भाज्यांचा मांडव लावलेला आहे. बघायचं आहे कोणत्या कोणत्या भाज्या यात लावलेल्या आहेत त्या. यावेळी सगळ्या वेलींवर मोठ्या मोठ्या वालीच्या शेंगा आहेत. कोकणातली ही भाजी अतिशय फेमस आणि लोकल भाजी आहे, ती चवीला अप्रतिम लागते. बरेच वेळा लोक वालीच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा याच्यामध्ये गफलत करतात, पण वालीच्या शेंगा ह्या खूप लांब असतात आणि चवळीच्या शेंगा त्याच्यापेक्षा छोट्या असतात. तर आज आपण ह्याचीच भाजी बघत आहोत, वालीच्या शेंगांची भाजी. खूप पौष्टिक, चविष्ट आणि खाताना सुद्धा आपल्याला असं कुठलंच गिल्ट फील होणार नाही अशी ही भाजी आहे. गावाहून येताना काकीने मला ही भाजी काढून थोडी दिली होती. मी येऊन ती स्वच्छ धुवून दोन्ही बाजूला त्याची टोकं काढून पंख्याखाली सुकवलेली आहे आणि खूप बारीक फाईन चॉप केलेली आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा मी सालासकट धुवून चिरून घेतलेला आहे. एक छोटा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे, त्याबरोबर दोन मिरच्या आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत फोडणीसाठी. हिला आपण पॅन ठेवला आहे तापत, त्यात आपण एक चमचा तेल घातलं आहे आणि मोहरी घातली आहे आणि मोहरी पाठोपाठ तडतडल्यावर आपण लसूण ठेचलेली घातली आहे. लसूण चांगली लालसर होईपर्यंत आपण परतून घ्यायची आहे त्या तेलामध्ये. आणि तुम्ही मोहरीऐवजी जिरंही घालू शकता, त्या फोडणीचाही या भाजीला छान आस्वाद येतो. मी चांगला लसूण परतून घेतला आहे तेलामध्ये आणि मग त्यात मी मिरच्या घातल्या आहेत. मिरच्या पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता तुम्ही. मी दोनच मोठ्या मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. चिरलेला बारीक कांदा घातलेला आहे, तोही चांगला तेलामध्ये मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. गुलाबी झाला की त्याच्यामध्ये आपण थोडं हिंग घालणार आहोत. हिंग आधी घातलं तर बरेच वेळा फोडणीत जळून जातं, त्यामुळे थोडं उशिरा घातलं तर जास्त चांगलं. पण ह्या भाजीला हिंग, मोहरी, जिऱ्याच्या फोडणीचा खूप छान असा आस्वाद येतो. बाकी ह्या भाजीमध्ये कोणते असे जास्त मसाले आपण घालत नाही, फक्त मी हळद घातलेली आहे थोडी. आणि हळदी पाठोपाठ आपण त्याच्यामध्ये बटाटे घालायचे आणि चिरलेली भाजी घालायची आहे.
आणि छान तिला तेलात परतून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. भाजीला सुरुवातीला मीठ घालायचं नाही आहे, कारण शिजल्यानंतर भाजी बरेच वेळा कमी होते. त्यामुळे फळभाज्यांमध्ये मी शक्यतो मीठ भाजी फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट शिजली की मगच घालते. भाजीवरती व्यवस्थित ढवळून झाल्यावर झाकण ठेवावं आणि त्या झाकणावर पाणी ठेवावं आणि त्याच्यावरती वाफेवरती आपण भाजी पुढची दहा मिनटं मंद गॅसवर शिजवणार आहोत. गॅसची फ्लेम जास्त फास्ट ठेवू नये, त्याने भाजी खाली लागू शकते. दहा मिनटानंतर आपण चवीनुसार त्यात मीठ घालायचं आहे आणि तिला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण झाकण लावून तिला वाफेवरती पुढची दहा मिनटं शिजवायची आहे. दहा मिनिटांनी झाकण आपण पुन्हा काढून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे की आपला बटाटा शिजला आहे का. भाजी आपली शिजायला तसा वेळ लागत नाही, पण त्यातला जो बटाटा असतो तो शिजायला वेळ लागतो. जर बटाटा नसेल शिजला तर पुन्हा पुढची पाच ते सात मिनटं भाजी मध्यम आचेवर शिजवत ठेवावी. जर आपल्या पॅनमध्ये अगदी खूप ड्रायनेस आला असेल किंवा कोरडी झाली असेल भाजी तर आपल्या आंधणातलं दोन ते तीन चमचे गरम पाणी त्यात घालावं, जेणेकरून आतमध्ये वाफ तयार होईल आणि आपली भाजीसुद्धा चांगली शिजेल. वरून खोबरं पेरावं फ्रेश खवलेलं. आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी.